आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी केल्याच्या कथित वक्तव्यावरून काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर भाजपकडून तीव्र टीका करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्याचा आरोप करत हर्षवर्धन सपकाळ यांचा तातडीनं राजीनामा घ्यावा, अन्यथा राहुल गांधीही त्यांच्या वक्तव्याशी सहमत असल्याची प्रतिक्रिया राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. ते आज नागपुरात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. नागपुरातील कोराडी इथला महालक्ष्मी जगदंबा मंदिर परिसर आता भक्ती आणि आध्यात्मिक केंद्रासह कौशल्य विकास आणि महिला सक्षमीकरणाचं एक परिपूर्ण व्यापक संकुल म्हणून नावारूपास येत आहे. इथल्या विविध व्यवसाय आणि कौशल्य प्रशिक्षणानंतर अनेक महिलांना रोजगार उपलब्ध झाला असल्याची माहिती पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. महालक्ष्मी जगदंबा संस्थान परिसरात नागपूर सुधार प्रन्यास आणि नागपूर महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरण यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या विविध विकास कामांची माहिती माध्यमांना व्हावी या उद्देशानं त्यांनी आज क्षेत्रभेट घेऊन माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात प्रधानमंत्री उच्चतर शिक्षा अभियान पुरस्कृत उच्च शिक्षणातील सांस्कृतिक विविधता, संवेदनशीलता आणि समावेशकता या विषयावर 3 दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली आहे. कार्यशाळेचं उद्घाटन औषधी निर्माणशास्त्र विभागातील डॉक्टर AK. Dorle सभागृहात उद्या दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता कुलगुरू डॉक्टर मनाली क्षीरसागर यांच्या हस्ते होणार आहे. आज देशभरात महाशिवरात्रीचा उत्साह पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी हर हर महादेवच्या जयघोषानं मंदिरं दुमदुमून गेली आहेत. नागपूरच्या प्रसिद्ध तेलनखेडी इथल्या कल्याणेश्वर शिवमंदिरात देखील भाविकांनी दर्शनासाठी सकाळपासूनच मोठी गर्दी केली आहे. त्याबरोबरच शहरातील विविध शिवमंदिरांमध्ये दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळत आहे. महाशिवरात्रीनिमित्त ठिकठिकाणी महाप्रसादाचं आयोजनही करण्यात आलं आहे. पुरुषांच्या T-20 cricket विश्वचषकात आज कोलंबोच्या आर प्रेमदासा स्टेडियमवर बहुप्रतीक्षित गट अ सामन्यात भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान सामना सुरू आहे. पाकिस्ताननं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारतीय संघानं निर्धारित 20 षटकात 7 गडी बाद 175 धावा करत पाकिस्तानपुढं जिंकण्यासाठी 176 धावांचं उद्दिष्ट ठेवलं आहे. दोन्ही संघांनी त्यांचे सुरुवातीचे दोन्ही सामने जिंकले आहेत आणि त्यांचे प्रत्येकी 4 गुण बरोबरीत आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित होईल. नमस्कार.